मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आरोहीचा आता गृहप्रवेश होणार असतो. तेव्हा ईशा पुढे मापटं ठेवते तर कांचन म्हणते त्या पायाच्या अंगठ्याने ते माप ओलांडून आतमध्ये ये. तेव्हा आरोही आता हो म्हणते, ती आतमध्ये आता येणारच असते. त्यावेळी आता अनघा तिला थांबवते आणि म्हणते की थांब, नाव घेतल्याशिवाय अजिबात आतमध्ये यायचं नाही. त्यावेळी आरोही म्हणते मला नाव नाही घेता येत, नावसुद्धा पाठ केलं नाही. तेव्हा सर्वजण अगदी फोर्स करू लागतात की तुला नाव तर घ्यावंच लागेल, त्याशिवाय आतमध्ये अजिबात एंट्री नाही. आरोही समोर आता प्रश्न उभा राहतो, काय करावं. मग आता ती अरुंधतीला म्हणते की आई तुम्ही मला मदत कराल ना. तेव्हा अरुंधती तिच्या कानामध्ये एक नाव सांगते. तेव्हा आरोही आता म्हणते की हो मी घेते नाव, तर म्हणून ती आता पुढे नाव घेऊ लागते. मंगळसूत्राच्या दोन वाट्या म्हणजे सासर आणि माहेरची खून. यशचं नाव घेते देशमुखांची सून. तेव्हा सर्वांना तिने हे घेतलेलं नाव आवडतं. विशाखा म्हणते अगं सासूची मदत घेतलीस पण खरंच नाव खूप छान घेतलं. त्यावेळी छान कसलं यामध्ये, अगं आज तुझं लग्न आहे ना, निदान आज तरी नवऱ्याला अहो तरी म्हणायचं असं कांचन म्हणते. त्यावेळी सर्वजण डोक्याला हात लावतात. यश आता बाजू सावरत म्हणतो आजी काही हरकत नाही, अगं आम्ही दोघे नवरा बायको नाही तर अगोदर मित्र आहोत. तेव्हा कांचनच आता डोक्याला हात लावते. त्यानंतर आता अनिश म्हणतो यश तुलाही नाव घ्यावं लागेल, नाहीतर आम्ही आतमध्ये जाऊ देणार नाही. यश म्हणतो हो घेणार घेणार, कारण मला माझ्या बायकोचं नाव घ्यायला खूप आवडतं, आरोही असं म्हणून तो तिला आता पटकन डोळा मारतो. तेव्हा आरोही खूप लाजते. सर्वजण आता त्यांच्यावर हसतात. तर अनिश सारखाच फोर्स करतो. नितीन म्हणतो नाव घेतल्याशिवाय यांना आतमध्ये जाऊच द्यायचं नाही. आप्पा आणि अभि देखील म्हणतात की घे नाव पटकन. तो म्हणतो हो घेतो ना. सर्वजण उत्सुक असतात आता हा नाव काय घेतोय. तो फक्त आरोहीचं नाव घेतो. सर्वजण म्हणतात असं नाही, लग्नात कुठे असं नाव घेतात का. आप्पा म्हणतात अरे यश गंधार तुला येतंय ना नाव. मग आता तो म्हणतो हो आप्पा येतंय, बघ मी आता कसा घेतो पीटर नाव. वेळी यश आता नाव घेऊ लागतो. एक होती चिऊ एक होता काऊ, आरोही ते सगळं सोड, आपण लगेच हनीमूनला जाऊ. आता असं म्हटल्यावर सर्वजण डोक्यालाच हात लावतात आणि त्याच्यावर हसतात. मग आता अरुंधती म्हणते या मुलाचं ना जरा अवघडच आहे. तो म्हणतो आई अगं हा उखाणा मला पीटरने शिकवलाय. तेव्हा सर्वजण आप्पांकडे पाहू लागतात तर आप्पा आपलं तोंड लपवतात. कांचन आता रागातच म्हणते हो काय हे, वयाचं काही भान आहे की नाही. त्यावेळी आप्पा नाही होऊन पडतात. मग आता यश म्हणतो नाही आप्पांनी शिकवलंय आजी. ती कांचन पुन्हा बडबड करू लागते. तेव्हा आप्पा म्हणतात काहीही म्हण यश, खरंच हा उखाणा खूप छान होता. आमच्या लग्नात जर मला माहीत असताना तर मी अगोदरच हा उखाणा आमच्या लग्नात घेतलाच असता. कांचन म्हणते तुमचं ना आपलं काहीतरीच असतं असं म्हणून तीही थोडी लाजते आणि यश आरोहीला म्हणते चला आतमध्ये या. त्यानंतर ईशाही पुढे येते आणि लगेच दार अडवते. तेव्हा ईशा म्हणते, आजी मला हवं ते मी मागू शकते ना आणि दार अडवू शकते ना? कांचन म्हणते, तुझा तो हक्कच आहे, तुझी हवी ती इच्छा पूर्ण करून घे आता. मग आता ईशाच्या मैत्रिणी म्हणतात की तू ड्रेस माग, तेव्हा ड्रेस तर मला असा मिळणारच आहे. काही जण म्हणतात तू फॉरेन ट्रिप माग, तर काही जण म्हणतात महागडी वस्तू काहीतरी माग. तेव्हा ईशा म्हणते की हो, फॉरेन ट्रिपच मागते. कांचन म्हणते माझीच इच्छा आता पूर्ण करा, लवकरात लवकर पाळणा हलू दे असं त्या दोघांना सांग इशू. ईशा म्हणते काय रे यश, आजीची ही इच्छा पूर्ण करणार का मग? त्यावेळी तो म्हणतो हो, घरातील मोठी व्यक्ती म्हणून आजीची इच्छा मी नक्कीच पूर्ण करणार. तेव्हा सर्वजण हसतात. मग आता तो सर्वांची गंमत करत असतो. तर आरोहीला माप ओलांडून ईशा आतमध्ये यायला सांगते. आरोही माप ओलांडते, आतमध्ये येते. घरातील सर्वजण आता छान मस्त असे बसलेले असतात. त्यावेळी आता सुनमुख पाहण्याचा कार्यक्रम असतो. कांचन अनाऊन्सच करते. मग संजना लगेच पुढे जाते आणि म्हणते चला बसा माझ्या मांडीवर. सुनमुखाच्या कार्यक्रमासाठी जोडीने बसायची गरज नसते, आई तू इथे यावं असं मला वाटतं असं यश म्हणतो. संजनाचा पोपट करतो. संजनाचा लगेच चेहराच पडतो. त्यावेळी आरोही देखील म्हणते हो, माझ्या सख्या सासूबाईंच्या मांडीवर बसूनच मला हा कार्यक्रम करायचा आहे. आरोहीने असं स्पष्ट बोलल्यानंतर संजना लगेच खाली जाऊन बसते. तर ती अरुंधतीला पुढे बोलवते. अरुंधती आता नाहीच म्हणत असते. नाईलाजाने आता सारखे फोर्स केल्यानंतर तिला पुढे यावंच लागतं. अरुंधती येते आणि खाली बसते. त्यावेळी लगेच आरोही तिच्या मांडीवर बसते. त्यावेळी आरसा कुठे आहे असं आता सर्वजण विचारू लागतात. तेव्हा अभि आणायला गेला आहे असं म्हणून अनघा त्याला आवाज देते. अभि धावतच तेथे येऊन आरसा घेऊन येतो, कांचनकडे देतो. तेव्हा कांचन आता स्वतःलाच निहाळत किती वेळ बसते. सर्वजण आता आश्चर्याने तिच्याकडे पाहतात. हा आप्पा म्हणतात, अगं कांचन, हा तुला आरसा दिलेला नाहीये, सुनमुख पाहण्यासाठी आरसा दिलाय, आरोहीकडे देतो. तेव्हा कांचन म्हणते हो ग बाई, मी विसरलेच. सर्वजण आता तिच्यावर हसतात. त्यानंतर अरुंधतीकडे तो आरसा दिला जातो. अरुंधती स्वतः आरशात पाहते आणि आरोही यशला जवळ घेते. ती आता आरशामध्ये आपल्या सुनेचं तोंड पाहते. तर सर्वांना खूप आनंद होतो. इकडे संजनाचा चेहरा मात्र पडलेला असतो. ती अनिरुद्धकडे जरा रागातच पाहते. आता सुनमुख पाहण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर यश आणि आरोही आजी आप्पांचा अगोदर आशीर्वाद घेतात. आप्पा आता गुण्या गोविंदाने संसार करा असा आशीर्वाद देतात. तर कांचन म्हणते सुखी राहा असं म्हणून ती आता आरोहीला सोन्याचा नेकलेस गिफ्ट देते. तेव्हा आरोही म्हणते आजी अहो हे कशासाठी, नको मला. तेव्हा हा जुन्या पद्धतीचा हार आहे, तुला हवं असेल तर आपण नवीन नेकलेस बनवून घेऊयात.
कारण आजकालच्या पिढीला असे आवडत नाहीत म्हणून. तेव्हा आरोही म्हणते तसं काही नाही आहे. मग आता संजना लगेच मध्ये बोलते आणि म्हणते आरोही हे फक्त आजच्याच पुरतं आहे हा, अगं नेकलेस वापरायचा आणि पुन्हा आईकडे तो ठेवायला द्यायचा आणि तुला हवं असेल तेव्हा तो घ्यायचा, असं म्हणून बद्दल आता ती सांगू लागते. तेव्हा कांचन म्हणते अगं संजना तसं नाही आहे, माणसं पाहून ते मी ठरवते कुणाकडे काय जबाबदारी द्यायची आणि कुणाकडे नाही. तर आप्पा देखील आता यशला एक गिफ्ट देतात, त्यामध्ये पैशांचं पाकिट असतं. ते म्हणतात की तुम्हा मुलांच्या आवडीनिवडी मला माहीत नाही आहेत, आता तुम्हाला हवं ना दोघे मिळून ते घ्या. तेव्हा आता यश म्हणतो आजीने तिला हार गिफ्ट दिलाय, मला काही नकोय. तरीही आता आप्पा ऐकायला तयारच नसतात, ते आता यशला गिफ्ट देतातच. तेव्हा यश देखील आता आनंदाने ते स्वीकारतो. त्यानंतर अरुंधती पुढे येते. अरुंधतीचा आशीर्वाद घेत आता यश आणि आरोही तिच्या पाया पडतात. तेव्हा अरुंधती म्हणते सुखाने संसार करा, कायम आनंदात राहा, एकमेकांना कायम सांभाळून घेऊन एकमेकांवर कायम प्रेम करत राहा, असं आता ती म्हणते. संजना म्हणते झालं, नुसतं आशीर्वादच देणार का? मला वाटलं तू एखादा बंगला किंवा गाडी देशील यशला. अगं तुझा नवरा एवढं सोडून गेलाय तुझ्यासाठी, त्यातली काही प्रॉपर्टी यशला द्यायची ना. त्यावेळी आता अनिरुद्धला राग येतो, तो म्हणतो संजना स्टॉप it, अगं कुठे काय बोलायचं तुला कळतं का, असं म्हणून अनिरुद्ध शांत बसायला सांगतो. मग आता यश म्हणतो संजना माझ्यासाठी माझ्या आईचे आशीर्वाद माझ्यासाठी पुरेसे आहेत. त्यानंतर अरुंधतीला खूप वाईट वाटतं. ती आता अनिरुद्ध आणि संजनाला म्हणते या तुम्ही दोघे पुढे आणि मग त्यांना आशीर्वाद द्या. संजना आता पुढे येत नाही, परंतु अनिरुद्ध मात्र येतो आणि यश व आरोही मिळून दोघेही त्याचा आशीर्वाद घेतात, सुखात राहा असं म्हणतात. तर अनिरुद्ध म्हणतो हे बघ यश, मी आजपर्यंत तुम्हाला कधीही काही कमी पडू दिलं नाही, तुमच्या सुखासाठी मी नेहमी धडपडत राहिलो. जेव्हा तुझा जन्म झाला ना तेव्हा तुझ्या नावाने मी सेविंग करायला सुरुवात केली आणि हाच तो आता चेक आहे, हवं ते यातून घे, असं म्हणून तो आता त्याला चेक देत असतो, पण यश ते घेण्यासाठी नकार देतो. अनिरुद्ध म्हणतो बघ बाळा, मी चांगला बाप होऊ शकलो नाही, परंतु आता माझ्याकडून तुला हे घ्यावंच लागेल. आता नाईलाजाने यशला अनिरुद्धकडून ते गिफ्ट घ्यावे लागतं. आता ते दोघेही खूपच भावूक होतात, एकमेकांना मिठी मारतात. तर सर्वजण त्या दोघांकडे कौतुकाने पाहू लागतात. संजनाचा मात्र जळफळाट होतो. त्यानंतर अनिरुद्ध येऊन खाली बसतो. त्यावेळी संजना म्हणते काय रे एरवी पैसे नाही पैसे नाही असं ओरडत असतो, मग एवढे पैसे तुझ्याकडे अचानक आले तरी कुठून? मग आता तो म्हणतो it's none of your business, माझ्या मुलांसाठी मी काय करतो ना ते तूच मला सांगायची गरज नाही आहे, असं म्हणून तो आता संजनाला गप्प करतो. नंतर अनघा आणि अभि हे दोघेही पुढे येतात. आरोहीच्या हातात असणाऱ्या सर्व वस्तू अनघा पटकन स्वतःकडे घेते आणि म्हणते की आता मी मोठी जाऊबाई झाली आहे, माझं प्रमोशन झाले, आता तू माझ्या पायावर नाक घासायचं.
तेव्हा जशी तुमची आज्ञा जाऊबाई असं म्हणून आरोही तिच्यासमोर हातच जोडते. त्या दोघींवर सर्वजण खूप हसतात. मग आता अभि हा हनीमून ट्रिप यश आणि आरोहीला गिफ्ट करतो. तेव्हा ते दोघेही एकमेकांकडे पाहतच राहतात. त्यानंतर नितीन पुढे येतो तर ते दोघेही त्यांचा आशीर्वाद घेतात. मग आता नितीन आरोहीला म्हणतो, हे घे तुझ्यासाठी. ती म्हणते, हे काय आहे, मला नको काही आता. तेव्हा आता तो म्हणतो, बघ ना आशूने तुझ्यासाठी काय ठेवले, उघडून तर बघ एकदा. तेव्हा आता ती ते पाकिट उघडून पाहते, त्यामध्ये पाच लाखांचा चेक असतो. तेव्हा ते पाहून ती म्हणते, पाच लाख नको आहेत मला हे पैसे वगैरे काही. त्यावेळी आता नितीन म्हणतो, हे बघ आशूचं खूप मोठं स्वप्न होतं की तुझं लग्न अगदी थाटामाटात करावं, परंतु तसं नाही झालं बाळा. त्यामुळे त्याने तुझ्यासाठी हा अगोदरच चेक ठेवला होता. तुझ्या लग्नासाठी हे पैसे त्याने बाजूला काढून ठेवले होते. अरुंधती देखील पुढे येते आणि म्हणते, हे बघ आशूंची इच्छा होती खरंच तुझं लग्न थाटामाटात करावं, पण त्यांची ती इच्छा अपूर्ण राहिली. जर तू हा चेक घेतला नाही तर मग त्यांना खूप वाईट वाटेल. तेव्हा ठीक आहे असं आरोही म्हणते, ते पैसे ठेवून घेते. तर आता ईशाला खूप राग येतो. तेव्हा ईशा ही लगेच अनिशला ओढत बाहेर घेऊन जाते आणि म्हणते, काय रे, माझ्या लग्नामध्ये मला कोणी काय गिफ्ट दिलं होतं, असं म्हणून ती त्याला खूप बोलते. आशुतोषने हिला पाच लाख रुपये दिले. तेव्हा आता तो म्हणतो, आपलं लग्न कोणत्या परिस्थितीमध्ये झालं होतं तुला माहिती आहे ना, आणि बिझनेससाठी तुला दहा लाख रुपये दिलेत ना चाचूने. त्यावेळी आता ईशा म्हणते, अरे ते बिझनेससाठी दिलेत, मला गिफ्ट म्हणून काय दिलं सुनेला, सुनेचा हक्क नसतो का काही, असं म्हणून ती आता खूपच चिडते. तेव्हा तो म्हणतो, तू ना अशक्य आहे, असं म्हणून तो रागातच आतमध्ये जातो. वेळानंतर घरातील सर्वांचं जेवण वगैरे झालेलं असतं. अनघा सर्वांना बडीशेप देते. तेव्हा जेवण खूप छान झालं होतं. अरुंधती तुझ्या हातची चव काही कधी बदलत नाही असं आप्पा तिचं कौतुक करत म्हणतात. त्यावेळी ती म्हणते, आईने सांगितलं त्याप्रमाणे मी केलं. दोघीही आता एकमेकींचं कौतुक करत असतात. त्यावेळी आप्पा म्हणतात, तुमच्या दोघींचा आदर्श खरंच सर्व सासू सुनेने घ्यावा. अगदी हसत खेळत एकमेकींबरोबर गप्पा करत दोघीही स्वयंपाक करतात. आम्ही दोघीही कधी भांडत नाही असं आता अनघा म्हणते. त्यानंतर घरातील बाकी सर्वजण कुठे आहेत असं आप्पा विचारतात. तेव्हा अभि हा बाहेर गेलाय आणि ईशा ही आराम करते तिच्या रूममध्ये, कारण ती दमली आहे. त्यावेळी कांचन म्हणते, ती कसली दमली, छान मस्त नटापटा केला, तयार झाली आणि ती कसली दमती. कांचन बोलते आणि यश व आरोही कुठे आहेत असं विचारते. तेव्हा ते त्यांच्या रूममध्ये आराम करतायत असं जेव्हा अनघा म्हणते, मात्र कांचनचा आता रागाचा पारा चढतो. ती म्हणते, अजून त्यांची पूजा झाली नाही, लगेच ते दोघे एका रूममध्ये अजिबात चालणार नाही. या घराची प्रथा म्हणजे प्रथा.
पूजेनंतरच त्या दोघांनी एकत्र राहायचं. तेव्हा आता सर्वजण कांचनकडे पाहू लागतात. मग आता आप्पा म्हणतात त्या दोघांचं लग्न झालंय. अनिरुद्ध म्हणतो अगं तुझे हे जुनाट विचार ठेव आता आई तुझ्याकडेच. ती म्हणते नाही, या घराची प्रथा म्हणजे प्रथाच. तेव्हा अरुंधती कांचनकडे पाहतच राहते. मित्रांनो, पुढील भागामध्ये आता यश आरोहीचं लग्न झालंय, तू कधी जाणार असं संजना आता अरुंधतीला विचारते. तेव्हा अरुंधती इथून कुठेही जाणार नाही कांचन म्हणते. त्यानंतर अरुंधती संजना दोघीही किचनमध्ये असतात. तेव्हा तू लवकरात लवकर हे घर सोडून जा, अनिरुद्ध तुझ्यामुळे माझ्याशी तुटकपणे वागतोय असं आता जेव्हा संजना म्हणते तेव्हा नवरा बायकोचं नातं काचेच्या ग्लाससारखं असतं. अगं जेव्हा तू आमच्या दोघांमध्ये आलीस ना तेव्हा ते असंच फुटलं असं म्हणून अरुंधतीच्या हातातून ते ग्लास खाली पडतं आणि फुटतं. तेव्हा आता संजना अरुंधतीकडे पाहतच राहत. अरुंधती म्हणते जसं हे काचेचं ग्लास फुटलं ना तसं आमचं नातं एका क्षणात तुटून गेलं होतं जेव्हा तू मध्ये एंट्री केली होतीस ना तेव्हा. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.